महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर कुठे मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढचे काही तास महत्त्वाचे आहेत, कारण अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं आहे. परभणी जिल्ह्यातही जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं आहे. कोकणातही रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. शिवाय जालना जिल्ह्यात कालपासून मृगाच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. शिवाय परभणीत पाथरी आणि मानवत तालुक्याला जोरदार पावसाने झोडपून काढले आहे. जिल्ह्यातील या दोन तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे आणि यामुळे अनेक ओढ्या नाल्यांना पाणी आले. आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.
आपण Bhimshahi Newsवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.